हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये कारल्याची भाजी बनवणार आहोत. अशा पद्धतीने जर कारल्याची भाजी बनवली तर लहान मुलेही ही भाजी आवडीने खातात. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. अगदी साधी आणि सरळ सोपी अशी ही रेसिपी आहे. तर इथं मी एक पाव कारले घेतले आहेत, हिरव्या कलरचे कारले घेतले आहेत. तुमच्याकडे जे कारले असतील ते तुम्ही घेऊ शकता. आता हे कारले आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. कट करताना एकदम बारीक बारीक कारली कट केलेली आहेत, बिया काढल्या आहेत आणि ज्या कोवळ्या बिया आहेत त्या ठेवल्या आहेत. तर इथं मी कारली कट करून घेतले आहेत. एक मोठा टोमॅटो कट करून घेतला आहे आणि पाच ते सहा कांदे कट करून घेतलेले आहेत. कारल्यामध्ये कांद्याचं प्रमाण जर जास्त वापरलं तर कारलं कडू होत नाही, त्यामुळे कांदा जास्त वापरायचा आहे. आता कढई गरम व्हायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून जिऱ्याची फोडणी दिली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झाला की आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. आता कांदा भाजलेला आहे, मी ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आहे. टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित भाजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कारले आपण जे कट करून घेतले आहेत ते टाकायचे आहेत. कारले टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित हे परतवून घ्यायचं आहे. आता कारले आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कारले व्यवस्थित शिजल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. एक प्लेट झाकून याच्यावरती वाफ काढून घ्यायचं आहे, म्हणजे कारले व्यवस्थित भाजलं जाईल. आता हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता कारल्याची भाजी व्यवस्थित शिजली गेली आहे. आता सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट आणि थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे.
तर आता कारलं व्यवस्थित भाजलं गेलं आहे. इथं दोन चमचे कांदा लसूण मसाला इथं मी टाकला आहे. कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट वापरू शकता. आणि एक चमचा गूळ टाकला आहे. आता हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन मिनिटं हे आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कारल्याची भाजी तर शिजलेलीच आहे, फक्त जेव्हा आपण मसाला टाकला आहे तो व्यवस्थित परतवला गेला की भाजी तयार होऊन जाते. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटं हे वाफ काढून घ्यायचं आहे. कारल्याची भाजी आता बनून तयार झालेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित एकदा परतवून घ्यायचं आहे. तर साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. बघू शकताय किती छान भाजी झाली आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.